बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
ठाकरे सेनेचा बालेकिल्ला असलेल्या वायंगणी गावात शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी सुरुंग लावलाय. वायंगणी नळेकर वाडीतील असंख्य ग्रामस्थांचा मंगळवारी सायंकाळी शिवसेनेत प्रवेश झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार निलेश राणे यांच्या विकास पर्वाने प्रेरित होऊन शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश झाला. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा उपाध्यक्ष महेश राणे, तालुकाध्यक्ष विनायक बाईत, विभाग प्रमुख संतोष कोदे, सरपंच रुपेश पाटकर, डॉक्टर प्रमोद कोळंबकर, जयप्रकाश परुळेकर, मनोज हडकर, नव.